नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणींनो हे काम आजच करा नाहीतर मिळणार नाहीत पैसे. महायुती सरकारनं राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न दोन लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. ज्या महिलांचं वय अठरा ते पासष्ट वर्षादरम्यान आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना हा प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनला होता. या योजनेचा महायुतीला मोठा फायदा झाल्यानं निवडणूक निकालानंतर दिसून आलाय. याच योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली होती, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून देखील विरोधकांना तोडीस तोड प्रतिउत्तर दिलं जात होतं. त्यातच जर महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर लाडक्या बहिणींना दीड हजार नव्हे तर एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. मात्र राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलेलं आहे. दरम्यान आता आचारसंहिता संपली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली होती. त्यानंतर सोळा ऑक्टोबरला विधानसभा निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाली आणि आचारसंहिता लागली. या योजनेतील ज्या महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती ती तेव्हा आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली. मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया लवकर सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांची अंतिम यादी बनवण्यात येणार आहे. ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या त्या त्रुटी दूर करून अर्जदारांनी पुन्हा एकदा अर्ज भरावेत असं सांगण्यात आलंय. जर अर्जामध्ये काही त्रुटी असतील आणि अर्ज पुन्हा भरला नाही तर त्यामुळे खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता कमी आहे.